नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. पुन्हा एकदा क्षमस्व. तुम्ही म्हणाल सुरुवातीलाच माफी का मागताय? विषय तसा आहे म्हणून माफी मागावी लागते, मात्र बोलल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून बोलावं लागतं आहे. पुन्हा वारकरी संप्रदायाचा विषय आहे, पुन्हा कीर्तनकार महाराजाचा विषय आहे. महाराज या माणसांना म्हणावं की नाही असा मनामध्ये प्रश्न पडतो. मात्र नाईलाजानं त्यांची ओळख ते पुढे घेऊन आलेले असल्यामुळे लोकांपर्यंत हेच ते महाराज आहेत ही ओळख जावी म्हणून त्यांना महाराज म्हणावं लागतं. एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होते. ती ऑडिओ क्लिप माझ्यापर्यंत पोचली. त्या ऑडिओ क्लिपमध्ये दोन संवाद आहेत, दोन पुरुष बोलत आहेत. एकीकडून पीडित मुलाचा मित्र बोलतोय आणि दुसरीकडून जो अत्याचारी महाराज आहे तो बोलतोय असं सांगितलं जातं आहे या ऑडिओ क्लिपमध्ये. ही ऑडिओ क्लिप खरी आहे का याबद्दल मराठी महाराष्ट्र पुष्टी करत नाही, मात्र फार विश्वासानं ही ऑडिओ क्लिप बाहेर आली आहे असं सांगितलं जात आहे. गेवराई तालुक्यातील एका नामदेव नामक महाराजाची ही ऑडिओ क्लिप आहे आणि या महाराजानं अनैसर्गिक कृत्य एका मुलासोबत, त्याच्या गाडीवर कधीमधी ड्रायव्हर असलेल्या मुलासोबत हे कृत्य केलं असल्याचं सांगितलं जात आहे. ही ऑडिओ क्लिप तुम्ही एकदा ऐका आणि नंतर आपण बोलूयात.
आलो का इकडे संस्थांवर?
अहो ह्यो रडला ढासा ढासा महाराज, तुम्हाला सांगतो 4 दिवस झाले जेवला. आता मी तुम्हाला बोलन म्हणतो, पण विषय काय, हे इतका चुकीचा प्रकार झालाय.
प्रकार लय चुकीचं झालाय बरं. माझ्यासोबत
पण ही चुकी अशी कधी कोणासोबत होऊ नये किंवा काय नाही. हॅलो, ही चुकी परत आता कोणासोबत होऊ नये.
नाही नाही नाही, आता होणारच नाही. आणि त्याला बी मी ती झाली बरं का, आता त्यांनी बी ती
नाही, पण हे लय चुकीचं नाव महाराज, कारण विषय कसा आहे, तुम्ही ज्या गादीवर बसलेत का तिथं लोकांची पाहण्याचा दृष्टिकोन हा लय चांगला आहे.
त्याला बी अनुभव आहे, आता झाली तेवढी तिकडचं तळणीचं कोणाला CCTV पहा म्हणा, काही पहा, मी जर काही केलं काही पण हे इथलं ते गफलत झालं.
नाही, पण आमचा ते त्या गादीकडे सगळ्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन लय चांगला आहे. आणि ही चुकी तुम्हाला आम्हाला विनंती करतो की ही चुकी तुम्ही करू नका. आता तुमची गेली काय आणि आमची गेली काय एकच आहे. तुमची ऐका, तुमच्यावर जरी बोट उठलं तरी आमच्या पुऱ्या बोरिंग गावावर बोट उठल्यासारखं आहे. आता मी इतका लहान, मी तुम्हाला सांगणं म्हणजे हे सुद्धा चुकीचं आहे. पण आता कसं आहे की हे विशेष ते आहे की समजा बरं, आल्यावर बोलू आपण.
चाल.
हा.
ठेवू?
हा.
तर तुम्ही ती ऑडिओ क्लिप ऐकली असेल. समोरून व्यक्ती म्हणतोय, महाराज ते पोरगं रडायला लागला, तुम्ही नेमकं काय केलं आहे? इकडून महाराज उत्तर देतात, झालंय आता ती चूक झाली आहे, त्यालाही थोडासा अनुभव आहे, मात्र जरा गफलतच झाली आहे. तिकडं कुठल्या तरी मठातले, गोशाळेतले कुठले तरी CCTV पहा, तिकडे काहीच नाही, इकडे जरा थोडंसं गफलत झाली असं ते महाराज म्हणतात. आता महाराज सगळं कृत्य झालं असल्याचं कबूलसुद्धा करतायत या ऑडिओ क्लिपमध्ये. आणि समोरचा मुलगा नेमका कोण आहे हे अद्याप माहिती नाही आहे. त्याने तक्रार केली आहे की नाही हे माहिती नाही आहे, तो समोर येतोय की नाही हे सुद्धा माहिती नाही. मात्र ऑडिओ क्लिप खरी असल्याचं सांगितलं जात आहे. या संदर्भामध्ये सदरील महाराजाचे आणि त्या मुलाचे CCTV फुटेजसुद्धा असल्याचं सांगितलं जात आहे, ते अजून बाहेर आलेले नाहीत. या सगळ्या गोष्टी कशा घडल्या आहेत ते येणाऱ्या काळामध्ये पाहिलं जाईल. मात्र वारकरी संप्रदायामध्ये अशा वयोवृद्ध माणसांनी कशा प्रकारच्या टोकाला आणि कशा प्रकारच्या काळीमा फासणाऱ्या घटना कराव्यात याचं आश्चर्य वाटायला लागलेलं आहे आणि अत्यंत हा निंदनीय प्रकार आहे. गेवराई तालुक्यातील हा महाराज असल्याचं सांगितलं जातं आहे. अत्यंत निंदनीय आणि धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. आता नामदेव महाराज कुठेतरी आहेत असं त्यांचं नाव सांगितलं जातं आहे. सदरील CCTV footage हस्तगत करण्याचा आणि सदरील घटना नेमकी काय आहे हे समजून घेण्याचा, पूर्ण मुळाशी जाऊन सगळी माहिती खोदून काढण्याचं काम मराठी महाराष्ट्राकडून सुरू आहे. लवकरच या संदर्भामधली खरी माहिती तुमच्यापर्यंत येईल. या सगळ्या घटना तुम्हाला आम्ही सांगणारच आहोत. मात्र हे प्रकार घडूच नये असं आम्ही सुरुवातीपासून म्हणत आहोत. मात्र कुठेही याला लगाम लागताना दिसत नाही आहे आणि नाईलाजानं कुठेतरी आम्हाला याला वाचाव फोडावी लागते, ते जनतेसमोर आणावं लागतं. अनेक असे प्रकार या महाराजाचे असल्याचं सांगितलं जातं आहे. तिकडं चिंचाळा असेल किंवा मग अहमदनगरच्या जिल्ह्यातले काही गावं असतील, आसपासची काही गावं असतील, या गावामध्ये या महाराजांना थैमान घातलं असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र लोक भीतीपोटी धर्माच्या नावाखाली आणि या महाराजाच्या दहशतीखाली गप्प आहेत असं सुद्धा सांगितलं जातं आहे. काय नेमकी सत्यता आहे येणाऱ्या काळामध्ये मराठी महाराष्ट्र बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद. ह्या सगळ्या गोष्टींबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.